कर्नाटकमध्ये एकतर्फी प्रेमातून एका चोवीस वर्षीय मुलीची हत्या करण्यात आल्याचं प्रकरण समोर आलंय. काँग्रेसचे नगरसेवक निरंजन हिरेमठ यांची मुलगी नेहा हिची हत्या फैयाज या तिच्या कॉलेजातील तरुणानंच केल्याची ही भयंकर घटना घडली आहे. दरम्यान पुढे व्हिडिओत काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. श्रद्धा वालकर प्रमाणेच हे देखील लव जिहादचे प्रकरण आहे का असा संशय व्यक्त केला जात आहे. सीसीटीव्हीत हे स्पष्ट झाले की बी व्ही भूमारेड्डी इंजिनिअरिंग आणि तंत्रज्ञान कॉलेजमध्ये ही हत्या झाली. नेहा ही एम सी एच्या पहिल्या वर्षाला होती तर फैयाज हा बी सी एच्या पहिल्या वर्षाला होता. फैयाज त्या दिवशी तिची प्रतीक्षा करत होता. ती कॉलेजमधून बाहेर आल्यानंतर त्याने तिच्याशी भांडण केलं. त्यानंतर त्याने तिच्यावर चाकूने हल्ला केला. ती पळण्याचा प्रयत्न करत असताना त्याने तिला पकडलं आणि तिच्या मानेवर अनेक वेळा चाकूने वार केले. त्या ठिकाणी अनेक विद्यार्थी धावले तेव्हा फैयाजने पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर नेहा रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. तिला रुग्णालयात नेण्यात आलं पण गंभीर जखमी अवस्थेतच तिचा मृत्यू झाला. फैयाज हा तिला सातत्याने मागणी घालत होता. तिने त्याला नकारही दिला. तिने दिलेल्या नकारामुळे संतापातून त्यानं हे कृत्य केलं. आपल्याला नकार देणाऱ्या मुलीला आपण मारून टाकू असं त्यानं मित्रांना सांगितल्याचंही समोर आलंय. मात्र जर हे आधीच पोलिसांपर्यंत पोहोचलं असतं तर ही घटना कदाचित घडली नसती. पोलिसांनी नंतर फैयाजला अटक केली आहे. पोलिसांना माहिती मिळाली की तो नेहाला मारून टाकण्याच्या इराद्यानेच आला होता. त्याने मानेवर वार केले याचा अर्थ तो तिला ठार करण्याच्या हेतूनेच आला होता. दरम्यान अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने या कॉलेजच्या बाहेर निदर्शने करत आरोपी विरोधात कठोर कारवाईची मागणी केली.